नमस्कार, मी अमोल अवचिते, Civic Mirror आणि पुणे टाइम्स मिररच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या राज्यामध्ये एक चांगलाच विषय गाजत आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC. या MPSC मध्ये मंत्रालयातून प्रतिनियुक्त आलेल्या अधिकाऱ्यांकडून MPSCतील अधिकाऱ्यांवरती अप्रत्यक्षपणे दबाव टाकले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे राज्यातील स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत काही विद्यार्थी आणि तसेच संघटनांचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आपण त्यांच्यासोबत या विषयावरती चर्चा करणार आहोत. या चर्चा सत्रामध्ये आपल्यासोबत आहेत स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आणि त्याचबरोबर ज्यांनी विद्यार्थ्यांसाठी लढा दिला अशा संघटनेचे पदाधिकारी. आपण एक MPSCच्या कारभारावरती जो प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. तर मी सर्वप्रथम प्रश्न विचारतो की महेशजी, आपण जो आता MPSCच्या अधिकाऱ्यांवरती जो मंत्रालयातील प्रतिनियुक्त आलेल्या अधिकाऱ्यांवर जो दबाव टाकला जातोय अशी माहिती समोर आली, तर त्याच्यावरती नेमकं स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांमध्ये आता खळबळ उडाली, तर त्यांची मनस्थिती काय आहे, तर त्याच्यावरती तुमचं काय मत आहे?
सरळ सेवेवर कोणाचाच विश्वास नाही. म्हणजे जी सरळ सेवा घेतात परीक्षा, म्हणजे TCS असेल, IBPS असेल किंवा त्याच्या आधीच्या ज्या काही कंपन्या होत्या, खाजगी कंपन्या, त्याच्यावर विद्यार्थ्यांचा विश्वास नाहीये. राहिला एकमेव विश्वास हा MPSC आयोगावर आहे. परंतु MPSC आयोगामध्ये जर असं काय होत असेल तर मग आम्ही नेमकं विश्वास ठेवायचा कोणावर? जे आता तुम्हीच मिररने जो विषय बाहेर काढला हा की MPSC आयोगामध्ये काय गडबड चालली, काय गोंधळ चाललाय, जे मंत्रालयातून अधिकारी आलेले आहेत आयोगामध्ये ते इनडिरेक्टली आयोगात इंटरफेअर करतात किंवा दबाव टाकण्याचा प्रयत्न करताय अशी आपल्याला माहिती मिळत आहे. हे खूप गंभीर बाब आहे, कारण का कलम 315 नुसार आयोग स्वायत्त आहे. जर मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांना सवय असते की मोठ्या लोकांचे फोन आले, अधिकाऱ्यांचे फोन आले की ते तसं काम करतात, ती जर सवय इकडं आयोगात आली तरी खूप गंभीर बाब आहे. आणि आता जे तुम्हीच मिररनी जो विषय बाहेर काढला की MPSC आयोगामध्ये की परीक्षा नियंत्रक हे पदच नाहीये. आता आपण हे बघितलं की तसं पद त्यांनी जी 26 पद दिलेत त्या पदात ती कुठं नावच नाहीये की परीक्षा नियंत्रक हे पद आयोगामध्ये आहे. मग ही कुठले अधिकारी कुणाच्या आशीर्वादाने तिथं काम करतायत ते नियंत्रक म्हणून, जे पदच अस्तित्वात नाहीये ते पदावर त्यांनी अध्यक्षांच्या परवानगीविना इथं पद त्यांनी स्वयंघोषित पदावर आहेत ते, हे खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे. जर असं होणार असेल तर हे जे अधिकारी आहेत ते काही गडबड करण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकत नाही, ती तेवढी जबाबदार नसतात. जसे की आयोगातले अधिकारी जबाबदार असतात तशी जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर येतात ते एवढी जबाबदार नसतात. तर ती अशी भरती करू नये. सरकारला विनंती आहे की जे काय आयोगासाठी मनुष्यबळ लागतंय ते तातडीने सरकारने नियुक्ती करावी, जेणेकरून ते त्या सिस्टीमवर जबाबदार राहतील.
नितीनजी, आपण मध्ये उपोषण केलं, मोठं आंदोलन केलं, परंतु सध्या जे अधिकाऱ्यांमध्ये सध्या एक अंतर्गत वाद सुरू आहे, त्याच्यामुळे परीक्षेचे निकाल रखडले, काय अभ्यासक्रम रखडले, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हॅलो. नाही, ही आयोगामध्ये जो सध्या अनागोंदी कारभार चालू आहे त्यामुळे अनेक परीक्षांचे निकाल रखडले आहेत, तर रखडले 2-2 वर्षापासून परीक्षांच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि 2 वर्ष झालं अजून ती परीक्षेची प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये. अनेक परीक्षांचे अभ्यासक्रम देखील रखडलेले आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा तर खूप अनागोंदी कारभार आहे. म्हणजे जे विद्यार्थी आवाज उठवतायत, बोलतात, त्यांना बॅन करणं, परीक्षेपासून वंचित ठेवणं, ते विद्यार्थी मॅटमध्ये जातात, लढतात, तरी त्यांच्या बाजूने निर्णय आला तरी पण त्यांचं म्हणजे आयोगाकडनं अरेरावी होणं, अशा घटना होताना होताना दिसून येत आहेत. पण आता जर तुम्ही पाहिलं तर ही त्यांनी एक हद्दच केली की म्हणजे थेट राजकीय हस्तक्षेप.
विद्यार्थी काँग्रेसचे कृष्णा साठे आहेत, एक ते पक्षाचं नेतृत्व करतात, एक काँग्रेस पक्षाचं. तर हे MPSC आयोगाच्या आपण पाहिलं गेलं की स्वतंत्र संवैधानिक संस्था आहे, त्याच्यामध्ये राजकीय पक्षांनी हस्तक्षेप करणं असं तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
मुळातच प्रत्येक ज्या काही स्वायत्त संस्था आहेत त्यांची स्वायत्तता संपवण्याचं काम सध्याचं सरकार करत आहे. प्रत्येक संस्थेमध्ये राजकीय संबंध असलेले लोक घुसवून त्या संस्थेची स्वायत्तता, निष्पक्षपातीपणा, त्याची इंडिपेंडन्सी सगळं काही संपवण्याचा घाट सध्याचं तिघाडी सरकार करत आहे. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जे काही पद त्यांनी एक्झाम कंट्रोल नावाचं एक पद त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, तर त्याचा कालावधी हा 6 महिन्यांचा होता. म्हणजे 17 ऑगस्ट 2023ला काहीतरी त्याची नियुक्ती दिली होती आणि 16 फेब्रुवारीला ते पद खरं तर संपुष्टात त्यांचा कालावधी आलेला आहे. त्यांनी त्यांची नियुक्ती परत न मंत्रालयात होणं गरजेचं असताना सुद्धा ते अजूनही त्या पदावर कार्यरत आहेत. त्यांचा संबंध कुठल्या राजकीय पक्षाशी आहे का किंवा कोणाच्या आशीर्वादाने ते त्या ठिकाणी काम करत आहेत, हे खरं तर चेक करणं गरजेचं आहे.
अक्षय, तुम्हाला काय वाटतं, एक विद्यार्थी म्हणून तुम्ही एक MPSC वरती विश्वास ठेवून एक अभ्यास करताय, पण अशी चर्चा समोर आली तर तुमची मनस्थिती काय?
<laughs> आता गेली कित्येक वर्ष झालं समितीचे पदाधिकारी असतील किंवा इतर पक्षाचे पदाधिकारी असतील, एक पारदर्शकता आयोगामध्ये यावं किंवा नोकर भरतीमध्ये यावं या प्रश्नांसाठी अनेक वर्ष झालं ते लढतायत आणि त्यांच्या लढ्याला कुठंतरी काही प्रमाणात यश येत आहे असं म्हणायला काय आपल्याला हरकत नाही. मात्र आता खाजगीकरणाची नोकर भरती बाजूला सारून जर आयोगामार्फत तुम्ही अनुभवी अधिकारी नाही किंवा मंत्रालयातल्या अधिकाऱ्याची नियुक्ती तुम्ही आयोगात करताय, हे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने योग्य नाही हे मला असं वाटतं. हेतूने किंवा एका राजकीय भूमिकेने किंवा आपलं भांडवल तिथं चालवण्यासाठी एखाद्या अधिकाऱ्याची नियुक्ती तुम्ही आयोगात करता, हा विद्यार्थ्यांमध्ये नक्कीच प्रश्न चिन्ह निर्माण करण्याचा विषय आहे.
तर तुम्हाला काय वाटतंय?
एक विद्यार्थी म्हणून मला असं वाटतं की आयोगात हे पद ॲक्च्युली नियमावलीत अस्तित्वात नसताना हे पद नियुक्त करणे आणि त्यातले त्यात मंत्रालयातील अधिकाऱ्याची नियुक्ती करणे हे कुठंतरी आयोगाची स्वायत्तता संपुष्टात आणण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं. गेली कित्येक वर्षापासून लाखो विद्यार्थी या परीक्षेची तयारी करतात, ते ट्रान्सपरन्सी न आणता त्या ट्रान्सपरन्सी आणायचं सोडून आयोग जे हे नवीन घाट घालू घालतंय हे चुकीचं आहे असं मला एक विद्यार्थी म्हणून वाटतं.
परंतु आता जी संस्थाच नोकर भरती करते, सरकारी नोकर भरती, तिथे जर खाजगीकरण होत असेल तर पुढे याचे काय परिणाम होतील?
नाही, खाजगीकरणाला आपलं तर प्रथम पहिल्यापासून विरोधच आहे आणि आता जे काही ती लिपिक संवर्गातली पदे भरणार आहेत त्यालाही आपला विरोध आहे. सरकारला मग मुद्दाम एका बाजूला त्यांना म्हणायचं का की आम्ही खाजगीकरण बंद केलं आणि चोरवाट्याने पुन्हा खाजगीकरण चालू ठेवायचंय का? तुम्हाला कळत ना का की एका वर्षाने 6 महिने लोक रिटायर होणार आहेत, मग त्याची भरती करा जेणेकरून ती नोकरी भरती सुरळीत पार पडेल किंवा ती कामकाज सुरळीतपणे पार पडेल ह्याची तुम्हाला शाश्वत म्हणजे माहिती नाही का? का तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात तरी पण खाजगीकरण करायचंय म्हणूनच तुम्ही ह्या गोष्टी चालू ठेवतात. खाजगीकरण केलं तर मी आधी बोलल्याप्रमाणे ती व्यक्ती त्याला जबाबदार नसती, ते ठराविक काळासाठी तिथं काम करते, तर त्यामुळे ते ठराविक काळात ते काही गोंधळ करू शकते, त्यातल्या काही गोष्टी बाहेर लीक होऊ शकतात. तर हे MPSC आयोगाच्या जे स्वायत्त आहे त्याला तडा जाऊ शकतो, कुठे जे काय गोपनीय गोष्टी असतात आयोगातल्या ते बाहेर येऊ शकतात. त्यामुळे ही खूप गंभीर बाब आहे की तिथं खाजगी व्यक्तीचा प्रवेश नसला पाहिजे. काय त्यांचा हेतू काय आहे नेमकं तिथं? तुमची मुदत संपून तुम्ही तिथं बसलाय, याचा आता काय तुमचा हेतू आहे हे यातून सिद्ध होतं. हे खूप गंभीर बाब आहे.
नितीनजी, तुमच्याकडे मी येतो. परीक्षा नियंत्रक हे पद स्वतःकडे ठेवलं आणि मुदत संपली तरी त्याच्यावरती बसून राहणार, म्हणजे थोडक्यात भ्रष्टाचारची खाण MPSC मध्ये खोदणं, असं काही वाटतं तुम्हाला?
नाही, नक्कीच. म्हणजे हे किती अनागोंदी चालू किंवा हुकुमशाही प्रवृत्तीसारखं झालं ना, कारण की आता स्पर्धा परीक्षा पहिल्या महाराष्ट्रात ज्या होत आहेत सरळ सेवेच्या, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत आहेत, नियमांचं पालन होत नाही. पण MPSC स्वायत्त संस्था आहे, संविधानिक दर्जा आहे, राज्यपालाला उत्तरदायी आहे. मग तिथं पण जर एखाद्या अधिकाऱ्याची बेकायदेशीरपणे नियुक्ती होती, त्या नियुक्तीचा कालावधी संपतोय, तरीही तो तिथून हटत नसेल आणि आयोगातील जे अधिकारी आहेत ते सांगतायत की ह्यांचा हस्तक्षेप वाढतो ह्या मंत्रालय स्तरावरील अधिकाऱ्यांचा, तर येणाऱ्या काळामध्ये मग आयोगाचं पण हे असंच होईल ना की त्याची विश्वासार्हता संपून जाईल, तिथेही भ्रष्टाचार बोकाळेल. आणि जे स्पर्धा परीक्षामध्ये सध्या होतंय की मोठ्या प्रमाणात व्यापमसारखे घोटाळे होतात, तेच उद्या आयोगामध्ये होतील. आणि यामुळे महाराष्ट्रातील जे लाखो विद्यार्थी आहेत त्यांचा विश्वास ह्याच्यावरनं परीक्षा पद्धतीवरनं आणि आयोगावर वरून संपेल.
कृष्ण, आपल्याला काय वाटतं याच्यावर?
मोठ्या प्रमाणात या येणाऱ्या काळामध्ये भ्रष्टाचार सुद्धा होणार आणि पदभरतीमध्ये एक मोठ्या प्रकारचा स्कॅम होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. विद्यार्थ्याची एक आशा असते की बाबा MPSC करून UPSC करून काहीतरी आपलं भविष्य आपण त्या ठिकाणी उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला जातो, पण तिथंच जर अशा पद्धतीने स्कॅमर लोक घुसून पदभरतीत घोटाळे करत असतील तर लोकांच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा गळा घोटण्याचं काम ही राज्यव्यवस्था करत आहे.
पण TCS कंपनीच्या माध्यमातून असं एक माहिती समोर आली की ते स्वतः प्रश्नपत्रिका काढते आणि एक प्रश्न चुकले की ते 100 रुपये घेतले जातात आणि त्याचे दोन दोन वेळा त्याचे प्रश्न चुकलेले आहेत. तर फक्त MPSC ला पुढे करून पाठीमागे हाच कारभार चाललाय का, असं काय वाटतं?
आता ह्या गोष्टीवर मी थोडं पाठीमागे जाऊन तुम्हाला सांगेल की आधी फडणवीस साहेबांचं सरकार यायच्या आधी, म्हणजे 14-15च्या आधी, की ही जी सरळ सेवा होती ती जिल्हा निवड मंडळा थ्रू घेत होती, पण त्यातमध्ये पण गैरप्रकार होत होता. त्यांनी फडणवीस साहेब आल्यापासून महापोर्टल आणलं. महापोर्टलमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. ते महापोर्टल आम्ही स्वतः आंदोलन करून उपोषण करून बंद पाडलं. त्यानंतर त्यांनी पुन्हा ते न्यासा, जंजीर, बापटेक ह्या 5 खाजगी कंपन्या आणल्या. त्या कंपन्या ही इतर राज्यामध्ये ब्लॅकलिस्टेड होत्या. त्यांनी तिकडे गैरप्रकार केला होता म्हणून ते कल्ल्या जे सरकारने त्यांना ब्लॅकलिस्टेड केलं होतं, त्या कंपन्या आपल्या इकडे महाराष्ट्रात येऊन ती परीक्षा घेत होत्या. त्याही आपण UP, Punjab असेल, दिल्ली असेल, हरियाणा असेल, तिकडल्या कोर्टातले स्टेटमेंट दाखवली महाराष्ट्रामध्ये की हे बघा, हे ज्या कंपनीनं तुम्ही काम घ्यायचं का कंत्राट दिलंय त्या कंपनी तर राज्यामध्ये ब्लॅकलिस्टेड आहेत, त्यांनी तिकडे गैरप्रकार केलाय. त्याही आपण कंपन्या बंद केल्या, कारण का ते गैरप्रकार करत होत्या म्हणून. आपला राहिला विश्वास TCS आणि IBPS वर, पण त्यांनी काय केलं पुन्हा तेच, म्हणजे विद्यार्थ्यांच्या पुढचं जे काही शुक्ल काष्ट आहे ते काही संपत नाही. आणि माझा सरकारला प्रश्न आहे, आपण खाजगीकरण ला विरोध करतो. आमची मागणी आहे की जे आजपर्यंत पेपर फुटले तर तुम्ही SIT का नेमत नाहीयेत? आमची विद्यार्थ्यांची मागणी आहे की सर्व परीक्षा MPSC कडे द्या, सरकार का देत नाहीये? म्हणजे ह्याचा अर्थ सरकारला ह्यातून काहीतरी जात आहे. MPSC आयोगावर आमचा विश्वास आहे, MPSC आयोग पारदर्शक आहे. एकमेव आशेचा किरण आता आमचा MPSC आयोगच राहिलाय. जर त्यामध्ये असं काय गडबड होत असेल तर आता आम्ही विश्वास नेमका ठेवायचा कोणावर? तर त्यांनी
नक्कीच हा गंभीर प्रश्न आहे. आपण अक्षयकडून समजून घेऊया की अक्षय, आता TCS सारखी पण कंपनी परीक्षा घेऊन दोन वेळेस एकाच परीक्षा निकाल लावते, तर काय आहे तुमचं म्हणणं आहे?
आता याला या भ्रष्टाचाराला थोडक्यात असं म्हणता येईल, भ्रष्टाचाराला जबाबदार कोण, नाही का? आमच्या विद्यार्थ्यांमध्ये हा मोठा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर तुम्ही भ्रष्टाचार करत असाल, एवढ्या नोकर भरतीत झाला, आता विद्यार्थी आम्ही पारदर्शकतेनुसार अभ्यास करून पारदर्शकतेच्या प्रतीक्षेत असतो. आम्हाला अभ्यास करून कुठेतरी एक चांगला अधिकारी बनण्याची स्वप्ने आमची असतात आणि प्रत्येक विद्यार्थ्याची हे स्वप्न असतात की आपण चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून चांगल्या पद्धतीचं काम करू, जनतेला किंवा इथल्या समाजाला आपण न्याय मिळवून देऊ. मात्र आता विद्यार्थ्यांवरतीच जर अशी टांगती तलवार येत असेल कुठेतरी भ्रष्टाचाराची किंवा संभ्रम निर्माण करण्याची अवस्था जर विद्यार्थ्यांवर येत असेल तर निश्चितच ही गंभीर बाब आहे असं मला वाटतं.
एक विद्यार्थी म्हणून मला असं वाटतं की कंबाईनच्या दरवर्षी 1000 जागा काढल्या जातात, त्याच्यामध्ये 300 जागा STI, 300 जागा असिस्टंट, 300 जागा PSI. तर हे खूप कमी प्रमाण आहे, कारण ऍक्च्युली आपण जर बघितलं तर 7 ते 8 लाख मुलं परीक्षा देतात कंबाईनची, त्याच्यामध्ये 300 जर पदं PSIचे असतील तर ते किती जणांच्या वाटेला येणार आहेत? तर अनएम्प्लॉयमेंटचं सरकार बोलतंय आणि जागा जास्त काढत नाही. आणि परीक्षेचा कालावधी जर तुम्ही बघितला तर एक मुलाखतीचा कालावधी 2-2 वर्ष मुलाखती होत नाहीत, म्हणजे फायनल सिलेक्शन झाल्यानंतर मुलाखती झाल्यानंतर त्यांना ट्रेनिंगला 2-2 वर्ष पाठवलं जात नाही. तर सरकारने इथं ट्रान्सपरन्सी आणायची सोडून ही जी नवीन काहीतरी प्रकार आणलाय की एक्झाम कंट्रोलर नेमणं, हे थोडं एक विद्यार्थी म्हणून मला चुकीचं वाटतं.
की ज्यावेळेस तुम्ही उपोषणाला बसले होते, बरेच दिवस लढा तुमचा सुरू होता, तर त्यावेळेस विद्यार्थ्यांची जी मानसिकता होती आणि ते त्यानंतर आता जो एक मध्ये सध्या परीक्षा वातावरण आहे, मध्येच अशा माहिती समोर येईल, त्यावेळेस नेमकं विद्यार्थ्यांच्या बुद्धीवरती काय परिणाम होतो?
हा. नाही, विद्यार्थ्यांमध्ये निराशा आहे. म्हणजे एक आनंदाचं वातावरण होतं की सरकारनं 75,000 पदांची नोकरी भरती होणार, कुठेतरी बऱ्याच वर्षापासून विद्यार्थी अभ्यास करतात आणि आता नोकरी मिळेल अशी, परंतु प्रत्येक परीक्षेमध्ये घोटाळे होतात, उघडपणे होत आहेत, पेपर फुटतायत. सरकार काय म्हणतं, पुरावे द्या. आता पुरावे देणं हे आमचं काम आहे काय? आमचं नाही ना. परीक्षाचा अभ्यास करणं, परीक्षा देणं हे काम आमचे, सेंटर्स तुमचे, परीक्षा यंत्रणा तुमची, तिथं लावलेले CCTV तुमचे, मग आम्ही पुरावे द्यायचे का? मग एवढं सगळं होऊनही सरकार कोणत्याच घोटाळ्याची चौकशी करत नाही. बरं, अनेक ठिकाणी आरोपी पकडले जातात तरी पण कारवाई होत नाही, काहीच होत नाही आणि तरी सरकार म्हणतं घोटाळे होत नाहीत. तर अशामुळे काय होतं, विद्यार्थ्यांमध्ये निराशा येते आणि मग ते कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये मग आत्महत्येचं प्रमाण वाढणं किंवा इतर चुकीच्या गोष्टींकडे विद्यार्थ्यांचा कल वाढणं, अशा गोष्टी घडताना दिसून येत आहेत.
एकूणच आपण ही जी चर्चा केली, या चर्चेमध्ये आता आपण शेवटाकडे येऊयात की आता हे सर्व जर प्रकार घडतोय, खूप शांत वातावरण चांगलं चालू होतं, परीक्षा आता होत होत्या, परंतु कारभारामुळे आता परीक्षा थांबल्या असं समोर माहिती आली. तर एकूण तुम्ही काय मागणी करा सरकारकडे?
आमची सरकारकडे मागणी जर असेल तर पारदर्शक आणि निपक्षपातीपणे परीक्षा व्हायला पाहिजेत. UPSC 100 रुपयामध्ये कलेक्टर तयार करते, तर मग ह्या क्लास 4च्या क्लास 3च्या पदासाठी 1,000 रुपये फीस कशासाठी पाहिजे? या वर्षी 75,000 पदाची भरती, मग एक विद्यार्थी 20 ते 25 ठिकाणी फॉर्म भरणार, मग एक ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा मुलगा 25,000 रुपये फीस देऊ शकतो का? नाही देऊ शकत ना. मग 100 रुपयामध्ये कलेक्टर होऊ शकतो, तर मग राजस्थानच्या धर्तीवर तुम्ही वन टाइम एक कार्ड द्या विद्यार्थ्याला, त्या एकूण एक वाजवी फीस घ्या 1000 2000 अशी, आणि त्याच्यामधनं तो वर्षभर सरकारच्या सर्व परीक्षा देऊ शकेल, अशी यंत्रणा तुम्ही निर्माण करा.
आजपर्यंत ज्या ज्या परीक्षांच्या मध्ये घोटाळा झाला अशा बातम्या आलेल्या आहेत, त्या सगळ्या परीक्षांची यासाठी चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये खरं काय आणि खोटं काय याचं तथ्य बाहेर आलं पाहिजे.
त्याचं मला सरकारला असंच सांगणे, आयोग जरी असेल आणि पारदर्शक पद्धतीची भरती राज्यामध्ये करा, जेणेकरून युवकांची आणि रोजगारी युवकांचं प्रमाण आणि साक्षरतेचं प्रमाण वाढेल, बेरोजगाराचे प्रमाण कमी होईल.
माझी या निमित्ताने अशी मागणी आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोग फीसचा जो पॅटर्न UPSC मध्ये माफक आहे तसाच राज्यसेवा लोकसेवा आयोगाने पण फीसचा माफक पॅटर्न राबवावा अशी माझी या निमित्ताने मागणी आहे.
या चर्चा सत्रामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी खूप चांगले प्रश्न मांडलेले आहेत. या निमित्ताने सरकारकडे ज्या काही त्यांनी मागण्या केलेल्या आहेत त्याच्यावरती सरकार आता काय निर्णय घेणार आणि एकूणच MPSCचा जो अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आलाय त्याच्यावरती MPSC आयोग आता काय भूमिका घेणार याकडे सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. आपण अशाच विषयावरती चर्चा करण्यासाठी भेटत राहूयात. धन्यवाद.